सरकार जय खानदेश. सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन वर्षाचे आपणास सर्वांना आपले आयुष्य आरोग्य निरोगमय आणि आर्थिक भरभराटी जावो अशा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि नवीन वर्षाच्या या गीताला मी आपणास सुरुवात करतो. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बळसाणेकर. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव बळसाणेकर. बळसाणे या गावात पाटील हालोरे या नावात, बळसाणे या गावात पाटील हालोरे या नावात ज्ञानेश्वर उदयास आलात. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बळसाणेकर. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बळसाणेकर. शाळेत असताना अभ्यासाला चित्त, शाळेत असताना अभ्यासाला चित्त, ज्ञानेश्वराचे नाव पहिल्या नावात, ज्ञानेश्वराचे नाव पहिल्या नावात. शाळेत नाव शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बळसाणेकर, जन्म गाव गाव बळसाणेकर. कॉलेजला शिक्षण पूर्ण झाले, ज्ञानेश्वराला नोकरीला लागले. कॉलेजला शिक्षण पूर्ण झाले, ज्ञानेश्वर नोकरीला लागले. शाळेत नाव शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बळसाणेकर. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव बळसाणेकर. मनात गावाचा विकासाचा ध्यास लागला, मनात गावाचा विकासाचा ध्यास लागला. गावाची दैना पाहून ज्ञानेश्वर खिन्न झाला, गावाची दैना पाहून ज्ञानेश्वर खिन्न झाला. शाळेत नाव शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बडसानेकर. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बडसानेकर. गावच्या सरपंच निवडणुकीत भाग घेतला. गावच्या सरपंच निवडणुकीत भाग घेतला. त्यात त्यांना सरपंच पदावर बसविला. त्यात त्यांना सरपंच पदावर बसविला. शाळेत नाव, शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बडसानेकर. जन्म गाव गाव बडसानेकर. भाईदास माळी गातो ज्ञानेश्वराचे गुणयार. भाईदास माळी गातो ज्ञानेश्वराचे गुणयार. गोरगरिबांचे सेवा करणारे ज्ञानेश्वर. गोरगरिबांचे सेवा करणारे ज्ञानेश्वर. शाळेत नाव, शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बडसानेकर. शाळेत नाव नाव ज्ञानेश्वर, जन्म गाव गाव बडसानेकर. सरकार जय खानदेश. सरकार जय खानदेश या यूट्यूब चॅनलवर आपण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सरकारच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सरकार जय खानदेश.